Chandrahar Patil यांचा रस्ता विशाल पाटील यांनी अडवलाच. विश्वजित कदम आतून फिल्डिंग लावत होते, म्हणूनच विशाल पाटील यांनी डेअरिंग केली. चंद्रहार पाटलांना विरोध म्हणजे ठाकरेंना विरोध, ज्याचे इम्पॅक्ट 3 ठिकाणी दिसतील. विशाल पाटील बॅटिंग चांगली करतील, फक्त बॉलिंग कशी यावर पुढचं चित्र अवलंबून असेल. नेमकं घडलंय काय? वसंतदादा घराण्याचे वारसदार तसेच काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी सांगली लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं महाविकास आघाडीत बंड होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. मंगळवारी सांगलीत दादा गटाकडून झालेले जोरदार शक्ती प्रदर्शन आणि जिल्ह्यातून विशाल पाटलांना मिळत असलेला पाठिंबा पाहता सांगलीत उद्धव ठाकरे गटाची अडचण वाढणार असा अंदाज आहे आणि हाच अंदाज राजकीय जाणकार सुद्धा व्यक्त करतात. पहिल्या दिवसापासून सांगलीत विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी स्थानिक काँग्रेस कार्यकर्ते तसेच विश्वजित कदम यांनी जोर लावला होता, परंतु उद्धव ठाकरेंनी परस्पर चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करून काँग्रेसला मोठा धक्का दिला होता. त्यामुळे आता विशाल पाटील यांनीही बंड करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. परंतु आता सांगलीत एकीकडे काँग्रेसकडून ठाकरे गटासोबत दगाफटका होत असताना दुसरीकडे राज्यातील इतरही लोकसभा मतदारसंघात याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी काँग्रेसला मतदारसंघ सुटले आहेत अशा ठिकाणी आता ठाकरे गटाचे स्थानिक नेतेही कुरघोडीचं राजकारण करू शकतात अशी शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. ते मतदारसंघ नेमकं कुठले आहेत त्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. यातील पहिला मतदारसंघ येतो तो अकोला. या ठिकाणी ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी हा मतदारसंघ ठाकरे गटाला मिळावा अशी आग्रही मागणी ठाकरेंकडे केली होती. अकोला हा मतदारसंघ पारंपरिक पद्धतीने अनेक वर्षांपासून काँग्रेस लढत आली आहे. या ठिकाणी काँग्रेसचा वारंवार पराभव होत असला तरी ही जागा सोडण्यास काँग्रेस तयार नव्हती. दुसरीकडे या ठिकाणी आपली निर्णायक मते असल्याचं सांगत ठाकरे गटाच्या नेत्यांनी हा मतदारसंघ यंदा महाविकास आघाडीत ठाकरे गटाला सुटावा यासाठी ते आग्रही होते, परंतु काँग्रेसने या ठिकाणी अभय पाटलांना उमेदवार जाहीर केलं. आता सांगलीवरून या ठिकाणी ठाकरे गटाकडूनही बंडखोरीची भाषा वापरली जाऊ शकते. तसं झालं नाही तर पडद्यामागून सांगलीचा वचपा या ठिकाणी ठाकरे गट काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरा मतदारसंघ उत्तर मुंबई. मुंबई हा ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मुंबईत 6 पैकी ठाकरे गटाला 4 जागा सोडण्यात आल्यात तर उर्वरित 2 जागा काँग्रेसला देण्यात आल्यात. त्यापैकी उत्तर मुंबईतील उमेदवारासाठी काँग्रेस अद्यापही चाचपणी करत आहे. या ठिकाणी काँग्रेसकडे उमेदवार नसल्यानं ठाकरे गटाकडून उत्तर मुंबईवर दावा करण्यात आलाय, परंतु हा मतदारसंघ काँग्रेस सोडण्यास तयार नाही. उत्तर मुंबईत ठाकरे गटाचे उपनेते विनोद घोसाळकर, आदेश बांदेकर हे इच्छुक आहेत. त्यामुळे या ठिकाणी देखील ठाकरे गट काँग्रेसच्या अडचणी वाढवण्याची शक्यता आहे. तिसरा मतदारसंघ पुणे लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी काँग्रेसकडून आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवार जाहीर करण्यात आले, परंतु या ठिकाणी ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्यांकडून काँग्रेसला विरोध केला जातोय.
ठाकरे गटाचे नेते व शहर प्रमुख संजय मोरे आणि शशिकांत सुतार हे इच्छुक होते, परंतु काँग्रेसनं हा मतदारसंघ सोडण्यास नकार देत धंगेकरांना या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. त्यामुळे सांगलीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट या ठिकाणी काँग्रेसची अडचण वाढवण्याची शक्यता आहे. या यादीतील चौथी जागा आहे ती रामटेकची. हा मतदारसंघ आपल्याला मिळावा या मागणीसाठी सुरुवातीला ठाकरे गट आक्रमक होता. या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी प्रचारालाही सुरुवात केली होती. रामटेक लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे सुरेश साखरे, उत्तम कापसे हे नेते इच्छुक होते, परंतु अखेर ही जागा काँग्रेसला सुटली असून या ठिकाणी काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. परंतु या ठिकाणी ठाकरे गटाची ताकद चांगली आहे. या मतदारसंघातून 5 वेळा शिवसेनेचा उमेदवार निवडून आल्यानं ही जागा आपल्यालाच मिळावी अशी भूमिका ठाकरे गटाकडून घेण्यात आली होती. ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार सुरेश साखरे यांनी या ठिकाणी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सांगलीत काँग्रेसनं ठाकरे गटाची अडचण वाढवण्यास रामटेकमध्येही परतफेड करण्याची सुरुवात केली आहे. थोडक्यात काय तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कितीही नाही म्हटलं तरी सांगलीच्या एका जागेवरून काँग्रेस व ठाकरे गटात व इतर राज्यातील इतर मतदारसंघात कुरघोडीचं राजकारण पाहायला मिळू शकतं. विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली असली तरी येत्या काळात त्यांच्याविरुद्ध ठाकरे गट कशा पद्धतीने प्रचार करेल व त्याला विशाल पाटील कसं उत्तर देतील यावरच पुढील समीकरणं अवलंबून असणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.